नमस्कार महाराष्ट्र, पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अण्णाभाऊंना भारतरत्न देण्यासाठी मोदी शहांशी चर्चा करणार, रामदास आठवले यांचे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आश्वासन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे योगदान अतुलनीय आहे. त्यांचे साहित्य, शाहिरी, कामगार चळवळीतील कार्य, वाटेगाव ते मुंबई, रशिया असा झालेला प्रवास अचंबित करणारा आहे. त्यांना भारतरत्न देण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. अण्णाभाऊंना भारतरत्न देण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार असून लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करणार आहे, असे आश्वासन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी दिले. अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सारसबाग परिसरात मातंग समाज समन्वय समितीने अभिवादन सोहळ्याचे आयोजन केले होते. त्यात आठवले यांच्या हस्ते पहिला स्वर्गीय हनुमंतराव साठे सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार रिपाई नेते बाळासाहेब जानराव यांना प्रदान करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रामदास आठवले व कार्यकर्त्यांनी त्यांना अभिवादन केले. Bureau report, N Marathi news.